विधानावरनं वाद निर्माण झाल्यानंतर Sam Pitroda यांनी ट्विट करत या संदर्भात स्पष्टीकरण देखील दिलंय. आपल्या विधानाचा गैरअर्थ काढण्यात आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेसच्या जाहीरनाम्याविषयी खोटा प्रचार करतायत आणि त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी माझ्या विधानाचा गैरअर्थ काढून त्यावर टीका टिप्पणी सुरू करण्यात आलेली आहे, हे दुर्दैवी आहे असं पित्रोदा यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. एक्सवर Sam Pitroda यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 55% मालमत्ता बळकावणार असं कोणी सांगितलं असं आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. भारतात असं काही केलं जाईल असं कोण म्हणालं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. भाजप आणि प्रसार माध्यमं इतके घाबरले का असा सवालही त्यांनी विचारलाय. मी माझ्या संभाषणात केवळ अमेरिकेसाठी अमेरिकेच्या वारसा कराराचं उदाहरण दिलेलं होतं. मी वस्तुस्थिती सांगू शकत नाही का? मी म्हणालो की हे मुद्दे आहेत ज्यावर चर्चा करणं आवश्यक आहे. याचा काँग्रेससह कोणत्याही पक्षाच्या धोरणाशी संबंध नाही असं सुद्धा Sam Pitroda यांनी आपल्या पोस्टमध्ये स्पष्ट केलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.